Yashwantrao Chavan रंगमंचीय कलाविष्कार पुरस्कार दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस. यानंतर जगदीश कन्नम यांचा लोककलेतील प्रवास आपण एका एवीच्या माध्यमातून जाणून घेऊया.
जगदीश कन्नम युवा रंगमंचीय कलाविष्कार पुरस्कार. सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध मराठवाड्यात जन्माला आलेल्या जगदीश कन्नम यांची मूळ भाषा तेलुगु, परंतु मराठीला मी मातृभाषा मानतो असं ते ठणकावून सांगतात. दोन्ही संस्कृतींचा वारसा त्यांच्या पाठीशी आहे. वयाच्या दुसऱ्या वर्षापासून जगदीश यांचा संगीतातील प्रवास सुरू झाला. तालवाद्यावरील प्रेम पाहून आईवडिलांनी त्यांना तबला भेट दिला. जगदीश दहा वर्षांचे असताना त्यांच्या वडिलांचं निधन झालं. जगदीश आणि त्यांच्या आईने जयलक्ष्मी इडली वडा सेंटर चालू केलं. एका सशक्त एकल मातेने त्यांचा सांभाळ केला. आईच्या पाठिंब्यामुळे माझी भरभराट झाली आणि आयुष्यात एक उंची गाठता आली असं ते ठामपणे सांगतात. महाविद्यालयीन काळात प्राध्यापक गजानन केचे, प्राध्यापक डॉक्टर किशोर शिरसाठ, नितीन गरुड आणि प्राध्यापक बाळू बटुले यांचं अनमोल मार्गदर्शन त्यांना लाभलं. तीन वर्षांच्या महाविद्यालयीन काळात अनेक युवा महोत्सवांमध्ये त्यांनी भाग घेतला, जिथं महाराष्ट्राच्या लोककला, परंपरा आणि संस्कृतीचा त्यांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला. लोककला अजून चांगल्या पद्धतीने समजून घेण्यासाठी त्यांनी मुंबई विद्यापीठात पी जी डिप्लोमाचा कोर्स देखील केला. प्राध्यापक कृष्णा मुसळे, प्राध्यापक विजय चव्हाण, हेमाली शेडगे, मदन दुबे, प्राध्यापक योगेश चिटगावकर, मोनिका ठक्कर, प्राध्यापक शिवाजी वाघमारे आणि डॉक्टर प्राध्यापक गणेश चंदनशिवे या सर्वांचं त्यांना मार्गदर्शन लाभलं. हे सर्व अभिनयाचं शिक्षण घेत असताना त्यांनी बी रोजगार या वेबसिरीजमध्ये आणि जून या चित्रपटामध्ये देखील काम केले. चला हवा येऊ द्या या नावाजलेल्या शोमध्ये देखील त्यांनी भारुडाचं सादरीकरण केलं आहे. लोकसत्ता लोकांकिका स्पर्धा आणि दौंड येथील अभिरंग नाट्य महोत्सवात सर्वोत्कृष्ट अभिनयाचा पुरस्कार त्यांना मिळालाय. महाराष्ट्राचा समृद्ध सांस्कृतिक वारसा टिकवून ठेवण्यास हातभार लावणाऱ्या जगदीश कन्नम यांच्या पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा. जगदीश कन्नम यांना Yashwantrao Chavan सेंटरचा Yashwantrao Chavan राज्यस्तरीय युवा रंगमंचीय कलाविष्कार पुरस्कार देताना अतिशय आनंद होत आहे.
जगदीश कन्नम यांना मी विनंती करतो की त्यांनी विचारमंचावर यावं. Yashwantrao Chavan राज्यस्तरीय रंगमंचीय कलाविष्कार पुरस्कार दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस लोककला या क्षेत्रातील योगदानासाठी जगदीश कन्नम यांना प्रदान करण्यात येत आहे. रंगमंचीय कलाविष्कार पुरस्काराच्या निवड समितीमध्ये शर्वरी जमेनीस, डॉक्टर गणेश चंदनशिवे आणि अजित भुरे यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. मी त्यांचेही आभार मानतो.